नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदीचा मणिपूर दौरा, हिंसाचारानंतरची पहिली मोठी पायरी. गेल्या 2 वर्षापासून तुम्ही सतत एक प्रश्न ऐकत असाल की पंतप्रधान नरेंद्र मोदी मणिपूरला का जात नाहीत? 2023च्या मे महिन्यात मणिपूरमध्ये झालेल्या भयंकर जातीय हिंसाचारानंतर हजारो लोक विस्थापित झाले, शेकडो लोकांनी जीव गमावला. अनेक वेळा विरोधकांनीही पंतप्रधानांनी मणिपूरला भेट देण्याची मागणी केली होती. अखेर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी मणिपूरला भेट देत आहेत. दौऱ्याचा आराखडा. पंतप्रधान मोदीचा दौरा 13 ते 15 सप्टेंबर दरम्यान होणार आहे. मिझोराम, मणिपूर, आसाम आणि पश्चिम बंगाल आणि बिहार या 5 राज्यांमध्ये ते विविध कार्यक्रमांना हजेरी लावणार आहेत. मणिपूरमध्ये पंतप्रधान आज दुपारी 12:30 वाजता चुराचंदपूर येथे पोहोचतील. येथे 7300 कोटी रुपयांच्या प्रकल्पाचे भूमिपूजन करतील आणि हिंसाचारामुळे विस्थापित झालेल्या नागरिकांशी थेट संवाद साधतील. मणिपूरची पार्श्वभूमी. मे 2023मध्ये मणिपूरमध्ये मेटी, मैथी आणि कुकी झो समुदायामध्ये मोठा जातीय संघर्ष झाला होता. इम्फाळ व्हॅलीमध्ये मेटी तर डोंगराळ भागात कुकी झो समुदाय राहतो. चुराचंदपूर जिल्हा सर्वाधिक हिंसाग्रस्त होता. मोदींच्या दौऱ्याचे महत्त्व. दोन्ही समाजाशी संवाद. चुराचंदपूर कुकीबहुल समाज आणि इम्फाळमध्ये मैतीबहुल समाज दोन्ही ठिकाणी भेट देऊन पंतप्रधानांनी संतुलन साधण्याचा प्रयत्न केला आहे. विस्थापितांशी भेट. छावण्यामध्ये राहणाऱ्या विस्थापित नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधून सहानुभूती दाखवली आहे. केंद्राची प्रतिमा मजबूत करणे. विरोधकांच्या टीकेला उत्तर देत केंद्राने मणिपूरच्या परिस्थितीवर गांभीर्याने लक्ष देत असल्याचा संदेश दिला आहे. मोठी घोषणा, दोन महत्त्वाचे निर्णय. सस्पेन्शन ऑफ ऑपरेशन कराराचे नूतनीकरण. 2008मध्ये झालेला करार आता नव्या अटीसह नूतनीकरण केला आहे. शस्त्रसाठ्याचे नियमन, ओळख पडताळणी शिबिरांचे पुनर्स्थापना, लहान शिबिरे आणि मोठ्या शिबिरांत विलीन करणे, थेट बँक खात्यात अनुदान देणे यांसारखे निर्णय घेण्यात आले आहेत. मणिपूरची भौगोलिक एकात्मता कायम ठेवण्याची हमी देण्यात आली आहे. हायवे उघडण्याचा निर्णय. कुकी परिषदेने NH 2 हायवेवरील अडथळे दूर करण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे अत्यावश्यक वस्तूंचा पुरवठा आणि नागरिकांची हालचाल सुलभ होणार आहे. या निर्णयाचे महत्त्व. शांती प्रस्थापनेसाठी विश्वासार्हता निर्माण करण्याचा प्रयत्न. राजकीय पातळीवर कुकी आणि मैती समुदायांना आश्वासन. नागरी जीवन सामान्य करण्यासाठी पायाभूत सुविधा व वाहतूक व्यवस्थेचे सुरळीत कामकाज. आव्हाने. शिबिरांचे पुनर्स्थापन सोपे नाही. शस्त्रास्त्र नियंत्रणात अडचणी, काही गटांचा कराराला विरोध, हायवे पुन्हा रोखला जाण्याचा धोका, जमिनीवर ठोस बदल न झाल्यास पुन्हा अविश्वास निर्माण होण्याची शक्यता.
निष्कर्ष: पंतप्रधान नरेंद्र मोदीचा मणिपूर दौरा हा केवळ विकास प्रकल्पाचा शुभारंभ नसून शांती आणि पुनर्मिलनाचा संदेश देणारा प्रयत्न आहे. मात्र प्रत्यक्षात परिस्थिती सुधारण्यासाठी केंद्र व राज्य सरकारला सातत्याने प्रयत्न करावे लागतील. तुमचे मत काय? मणिपूरमधील परिस्थिती खरंच सुधारेल का, की फक्त निवडणुकीपूर्वीचा प्रयत्न आहे? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.